नुकतीच एकनाथ खडसे यांना जीवे मारण्याची धमकी मिळाली होती. आता त्यांच्या पाठोपाठ नाशिकमधील भाजपच्या आमदाराला देखील धमकी देण्यात आली आहे. धमकी देणारे पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने नाशिकमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. एकनाथ खडसेंना धमकीचे प्रकरण ताजे असतानाच नाशिकमध्येच्या भाजप आमदार देवयानी फरांदेंना धमकी देणारी पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. या प्रकरणानंतर नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाकडून फरांदेंच्या सुरक्षेत वाढ करण्यात आली. त्याचबरोबर पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलाय. नाशिकच्या उपनगर परिसरात 3 एप्रिल रोजी मध्यरात्रीच्या सुमारास एका विशिष्ट जमावाकडून वाहनांची तोडफोड करत गोंधळ घालण्यात आला होता. याच विरोधात आमदार देवयानी फरांदेंनी आवाज उठवला. पोलिसांकडून या प्रकरणी सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून नाशिक शहरातीलच एका 21 वर्षीय युवकाला देखील अटक करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस सध्या करतायत. या प्रकरणाच्या खोलवर जाऊन खऱ्या सूत्रधारांना अटक करावी अशी मागणी देवयानी फरांदे यांनी केली आहे. उपनगर येथे घडलेल्या घटनेनंतर देवयानी फरांदे यांनी पत्रकार परिषद घेतली होती. यात त्यांनी म्हटले होते की कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करणारी घटना नाशिकमध्ये घडली आहे. एका धर्माचे लोक रस्त्यावर आले होते. हा पूर्वनियोजित कट होता का? अचानक असे लोक रस्त्यावर कसे आलेत? हिंदू धर्मात भीती निर्माण करणारे काम का करण्यात आले? या प्रकरणी पोलिसांनी कुठलीही कारवाई केली नाही. सर तन से जुदा करेंगे अशा घोषणा देण्यात आल्या होत्या. या घटनेचे पोलिसांनी CCTV footage बघितले का? नाशिक पोलिसांनी यावर काय कारवाई केली, असा सवाल देवयानी फरांदे यांनी पोलिसांना केला होता. तसेच देवयानी फरांदे यांच्याकडून नाशिक पोलिसांना 24 तासांचा अल्टिमेट देखील देण्यात आला होता. Bureau report, Saprem Marathi.